Okay, hello hello hello, चला आवाज येतोय? चेक करा. येस किरण, आवाज येतोय का चेक करा प्लीज. जेवढे लोक जॉईन होत आहेत त्यांनी या पटापट. ओके, येस येस येस, चला <clears throat> thank you thank you. चला आलेले लोक सर्वांनी पटापट काय करायचंय, व्हिडिओला लाईक करायचंय आणि आपण सेशनला सुरुवात करतोय. आजचं पुन्हा एकदा सेशन आपलं शॉर्ट असणार आहे, कालच्या इतकं दूर जाणार नाहीये. मी फक्त आपली जी बाय डिफॉल्ट सेटिंग आहे त्याच्यावर बोलणार आहे, जे की नकारात्मक विचार येण्याचं कारण काय आहे. आता काल आपण त्याच्यावर डिस्कस केलेलं आहे. चला, yes, hello hello, good evening. खरंच आपण बाय डिफॉल्ट निगेटिव्ह विचार करतो, तुमच्यामुळे समजतं की आपण नेमकं आणि कसा पॉझिटिव्ह राहायला पाहिजे. Exactly Seema Chaudhari, thank you thank you. तुम्हाला गोष्टी समजल्या आहेत याचा अर्थ हे सगळ्यात सुंदर आहे की तुम्हाला एकदा कळालं की यातून बाहेर पडायचंय तर मग आपण बाहेर पडायला सुद्धा प्रयत्न करतो, पण कळतच नाहीये तर मग आपल्याला अवघड जातं, right? Yes, good evening Nikhil, Rutuja, सर्वांचं स्वागत आहे. येस, <clears throat> ठीक आहे, सुरू करूयात. <clears throat> Okay, ठीक आहे. आता आपण <clears throat> थोडासा लवकर आलोय त्यामुळे येस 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 येस, चलो, thank you thank you. आलेले तुम्ही सर्व लोक, सर्वांनी लाईक बटन दाबलेलं आहे. आपली अटेंडन्स आहे, लाईक बटन म्हणजे काय, आपली अटेंडन्स आहे, राईट? ठीक आहे, तो आपण सेशनला सुरुवात करतोय. आपण जे मी आता ठीक आहे, सगळ्यांचं welcome परत एकदा. एक्झामवर होऊ शकतो का, तर मी सांगतो रोहित, तुम्ही एक्झाम वेळेवर होणार आहे याचा विचार करा, बाकी कोणताही विचार करू नका, त्याच्यावर फोकस ठेवा, बाकी काही करू नका, ठीक आहे.
यश यश नजन म्हणतोय की स्टडी का होत नाहीये, तर यश कदाचित कारण असेल की अं, एखादी गोष्ट वारंवार वारंवार केलं की थोडंसं बोर व्हायला होतं आणि त्यामुळे कदाचित जो सिरियसनेस असतो तो आपला कमी झालेला असतो. त्याच्यामुळे मी म्हणेल की परत एकदा आपण अं, म्हणजे खूप असं बारा पंधरा तास आता अभ्यास करावा ही भूमिका नाहीये. कालच मी सांगितलंय की चांगली झोप घ्या, आठ नऊ तास, नऊ तास नाही होणार समजा, सात ते आठ तास झोपायचा प्रयत्न करा. अं, यात खूप जास्त अभ्यास झाला नाही पाहिजे, परंतु अगदी आपल्या रिव्हिजन कमी पडताय किंवा पेपर सोडायचा कमी पडतोय हे नाही झालं पाहिजे, राईट. आपण इन्व्हॉल्व राहिलं पाहिजे, या अनुषंगाने आपला सिनारिओ असायला पाहिजे. ठीक आहे. सो नकारात्मक विचार काय येतात हा जो मुद्दा आहे ना, जर मी का म्हणजे ऑलरेडी आपण याच्या अगोदर डिस्कस केलेला आहे, पण मला जो मुद्दा सांगायचा आहे आजच्या सेशनमध्ये तर तो आपण आपली बाय डिफॉल्ट सेटिंग काय आहे ना त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. आपली बाय डिफॉल्ट सेटिंग काय आहे आणि मग हे एकदा कळालं ना की मग का आवर्जून आपल्याला थ्री सिक्स नाईन करावं लागतं तो मुद्दा. हा, जे लोक नवीन जॉईन होत आहेत त्यांच्यासाठी आम्ही काय करतोय, आज आमचा I think पंधरावा किंवा सोळावा दिवस आहे. कितवा दिवस आहे आज आपला, कितवा दिवस आहे? मी ओके डे सिक्स्टीन आहे आज, डे सिक्स्टीन आहे, सोळावा दिवस आहे आपला. कंटिन्युअसली थ्री सिक्स आणि नाईन आपण करत आहोत, म्हणजे सकाळी तीन वेळा, दुपारी सहा वेळा आणि रात्री नऊ वेळा जे पाहिजे ते मिळालेलं आहे असा विचार करून आपण लिहित आहोत, बरोबर का? राईट, सगळेजण लिहित आहे व्यवस्थित? ठीक आहे. तर मी तुम्हाला जे सांगतो आहे तो बाय डिफॉल्ट सेटिंग आहे. बाय डिफॉल्ट सेटिंग म्हणजे काय, आपला ह्युमन टेंडन्सी काय आहे, आपला ह्युमन ब्रेन काय आहे विचार करतोय याच्यावर मी बोलतोय. ठीक आहे. सो आपला जो मेंदू आहे ना, मेंदू, हा, तर तो मानवी मेंदू कुठून इव्हॉल्व्ह झालेला आहे, मी ऑलरेडी एक छोटासा व्हिडिओ केला याच्यावर याच्या अगोदर, परंतु या सिरीजमध्ये सगळ्याच गोष्टी आपल्याला रिवाइज करायच्यात म्हणून मी मुद्दा सांगतोय. आपण जेव्हा अं, म्हणजे उत्क्रांती झालेली आहे, राईट ना, ठीक आहे. आपण जेव्हा अं, आता इथे राहत नाहीये, मी आता मी लोकांना म्हटलं की त्या दिवशी क्लासमध्ये आपण कुठे राहत होतो, मग लोक म्हणले सर फ्लॅटमध्ये. मी म्हटलं फ्लॅटमध्ये नाही, आता ते म्हणे की आम्ही गावाकडे किंवा पुण्यामध्ये फ्लॅटमध्ये राहत होतो, आता रूममध्ये किंवा बाहेर गावी कुठेतरी फ्लॅट आहे आणि आता आम्ही पुण्यामध्ये रूम करून राहतो. म्हणजे तसं नाही, याच्या अगोदर जेव्हा उत्क्रांतीच्या काळामध्ये आपण जंगलामध्ये राहत होतो, गुहा हे सगळ्यात बेसिक म्हटलं गेलं की आपण गुहेमध्ये राहत होतो आणि त्याच्यानंतर आपण चाक आणि मग ते युग आणि या पद्धतीने पुढे आलेलो आहोत, राईट. ठीक आहे. इतिहासामध्ये ते आहे आपल्या पूर्व परीक्षेच्या अभ्यासामध्ये, राज्यसेवेला असू दे किंवा आपल्या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न मध्ये मेन्सला सुद्धा आहे, राईट. ठीक आहे. सो इथे तुमची सेटिंग जी आहे ना तुमच्या मेंदूची, ती बाय डिफॉल्ट निगेटिव्ह आहे. असं का म्हणायचंय मला, कारण की तुम्ही जेव्हा खूप जास्त अनिश्चिततेच्या जगात आहात, राईट? काही लोक अनिश्चिततेला घाबरतात आणि मी अनिश्चिततेला एन्जॉय करतो. आलं लक्षात? राईट, ठीक आहे. जिथे निश्चितता आहे ना तिथे ठराविक एफर्ट्स बसतात, पण जिथे अनिश्चितता आहे तिथे याच्यापेक्षा जास्त चांगले एफर्ट्स बसतात. आलं लक्षात? राईट, ठीक आहे. तुम्ही जे अभ्यास घेत आहात म्हणजे तुम्ही आता जे फेस करत आहात ना ती अनिश्चितता आहे, राईट? मी पास होईल की नाही, आणि तेव्हा मग आपण एफर्ट जास्त घ्यायचे असतात जेव्हा की तो रिझल्ट आपल्या फेवर मध्ये जातो. कळालं का? हा, अनिश्चितता म्हणजे काय? तो मेंदू म्हणजे ह्युमन, राईट, मानव, आणि तो जाणार आहे कुठेतरी जंगलामधून शिकार करायला, राईट? बाहेर पडला ना एकदा, गुहेच्या बाहेर पडला की तुम्ही काय झाला? इनसेक्युअर झाला, अनिश्चित झाला. पुढे काय होणार आहे तुम्हाला माहिती नाहीये. तुम्ही काय झाला? असुरक्षित, असुरक्षित झाला. आणि जेव्हा तुम्ही असुरक्षित झाला तेव्हा तुम्ही काळजी करायला सुरुवात करतात. काय करतात? काळजी करायला सुरुवात करतो. कशाची काळजी होती? जो व्यक्ती पकडूयात की गुहेतून बाहेर पडतोय आणि आता बाहेर शिकार करायला चाललाय, तर त्याच्याकडे काळजी काय आहे की चाललाय तर परत येईल का, राईट? तुम्ही कुठेतरी शिकार करायला चाललाय, कोणीतरी असणार आहे ना बाहेर, वाघ सिंह, तुमची पण शिकार करायला बसलेला. कळालं का? राईट, ठीक आहे. म्हणजे मी हळूहळू विचार करा, आता तुम्ही जंगलात चाललेला आहात, राईट, ठीक आहे, एकटेच आहात, हातात भाला आहे, भाला किंवा काठी आहे, पकडून चला, आणि तुम्ही चाललेला आहात आणि इकडून काहीतरी आवाज झाला, sir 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 काहीतरी जंगल गवतामधून पळालंय, भीती वाटली आणि लगेच विचार केला की साप तर नाहीये. म्हणजे काय आलं पहिलं निगेटिव्ह आलं, साप तर नाहीये, आलं लक्षात? त्याच्या पुढे गेल्या पुढे गेला पुढे गेला, काहीतरी जोराचं पळत जाताना दिसतं, मग तुम्ही आणखीन घाबरले, आणखीन जास्त काहीतरी वाटलं, आलं लक्षात? राईट? म्हणजे बाय डिफॉल्ट आपण काय असतो, जेव्हा आपण अनिश्चित असतो, जेव्हा आपण असुरक्षित फील करतो, इनसेक्युअर, आणि तेव्हा आपण काय करतो, काळजी करत असतो, राईट, ठीक आहे. आणि मग आता सध्या पण आपली तीच कंडिशन आहे का? कारण की आपल्या ह्या सगळ्या गोष्टी आपण फेस करतोय, कळालं का? आणि आपण जेव्हा त्या शिकारीला गेलो, शिकार केली आणि त्याच्यानंतर घरी पोहोचलो, तो काय तुमचा रिझल्ट होता, तो काय तुमचा तुम्ही मिळवलेलं बक्षीस होतं, कळालं का? मग ते होईपर्यंत तुम्ही बाय डिफॉल्ट काय असणार आहात, अनिश्चित असणार आहात, असुरक्षित असणार आहात आणि काळजी करत असणार आहात. म्हणजे मेंदूची बाय डिफॉल्ट सेटिंग काय आहे, निगेटिव्ह आहे. तिथून तुम्ही इथपर्यंत आला आहात, त्यामुळे मेंदू अजूनही तो निगेटिव्हच आहे. का? कारण की त्याला त्याचं जे उत्क्रांती झालेली आहे ना, तर त्याची ती निगेटिव्ह पासून झालेली आहे, राईट, नकारात्मकतेपासून झालेली आहे. आणि त्यामुळे तो बाय डिफॉल्ट काय आहे, बाय डिफॉल्ट काय आहे, तो निगेटिव्ह आहे. मग जो तो बाय डिफॉल्ट निगेटिव्ह आहे तर आपल्याला त्याला खूप काळजी घ्यावी लागणार आहे, राईट ना, खूप काळजी घ्यावी लागणार आहे, खूप चांगल्या पद्धतीने त्याची काळजी घ्यावी लागेल की जेणेकरून तो कोणत्या बाजूला पलटायचा, आपल्याला पॉझिटिव्ह बाजूला पलटायचा. म्हणजे सकारात्मक विचार करण्यासाठी एफर्ट्स लागतात, परंतु नकारात्मक विचार करण्यासाठी एफर्ट्स लागतात का? नाही. बाय डिफॉल्ट, बाय डिफॉल्ट नकारात्मक विचार येतात, कळालं का? राईट? म्हणजे ही सेटिंग एकदा समजली ना की काहीही होऊ दे, मी मात्र एफर्ट चांगले घेत आहे, मला सुंदर मिळालेलं आहे. मिळालेलं आहे म्हटलं की आपण काळजी करायचं बंद करतो, देवाचे आभार मानायला सुरुवात करतो आणि आणखीन चांगल्या पद्धतीने एफर्ट्स टाकायला सुरुवात करतो. आणि हेच आहे, वेगळं काही नाहीये, ज्याला आपण Law of Attraction म्हणतोय. कळालं का? ओके, आले का? हम्म, व्हेरी गुड, व्हेरी गुड. चला चला चला, जेवढे लोक आलेत ज्यादा सगळ्यांना मुद्दा कळाला का? सगळ्यांना मुद्दा कळाला का? काय सांगतोय मी? ओके, परत एकदा मी पाच मिनिटांमध्ये. चालेल चालेल. ब्रिजेश, ब्रिजेश होपनोपोनो टेक्निक आपण जी केली होती, हो ओपनोपोनो टेक्निक, त्याच्यामध्ये आपण म्हटलं होतं की I am sorry, please forgive me, thank you, I love you. तर याच्यामध्ये फक्त ते म्हणताना कसं आहे ना, खूप मनापासून म्हणायचं आहे, ते कामाला लावल्यासारखं म्हणायचं नाहीये. आलं लक्षात? राईट, ठीक आहे. मला राग आला होता, आता मी शांत झालो आणि मी मलाच I am sorry बोलतोय, तुम्ही तुलाच तुम्हालाच फॉरगिव्ह केलेलं आहे, सो thank you बोलतोय आणि स्वतःलाच I love you म्हणतोय. कळालं का? राईट, या अँगलने शांत करायचं स्वतःला त्या अनु-, अनुषंगाने. Okay okay okay, thank you. चला, हा चला, मी मग परत एकदा एक शॉर्ट मध्ये जे जेवढे लोक आता उशिरा जॉईन झाले त्यांच्यासाठी मी काय करतोय, शॉर्ट मध्ये एक्सप्लेन करतोय पुन्हा एकदा काय आहे ते समजून घ्या प्लीज, आणि मग तुम्हाला त्याच्यावर काम करायला सोपं जातं. राईट, आपल्या मेंदूची बाय डिफॉल्ट सेटिंग काय आहे? निगेटिव्ह आहे. का निगेटिव्ह आहे? कारण की आपला मेंदूचं जी उत्क्रांती झालेली, ह्युमन मानवी उत्क्रांती जी झालेली आहे, तर ती उत्क्रांती जंगलातून झालेली आहे, बरोबर ना? गुहेमध्ये राहत होतो, नंतर मग तिथे साधारणपणे अनिश्चितता असते, असुरक्षितता असते, काळजी वाटत असते जेव्हा आपण घराच्या बाहेर पडतो, जंगलाच्या बाहेर पडतो किंवा गुहेच्या बाहेर पडतो. राईट, ठीक आहे. मग आता सध्या आपलं असंच आहे का की बाय डिफॉल्ट मग तिथपासून म्हणजे जो गुहेत राहणारा व्यक्ती आणि मग तो ह्युमन इव्होल्युशन झालेला आहे, तर इथपर्यंत आज जो आलाय ना, पण त्याचा मेंदू by default set by default setting कशी त्याची निगेटिव्ह आहे. मग ती निगेटिव्ह सेटिंग आपल्याला आता कळालं की आता आपल्याला एवढा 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 खतरा नाहीये, एवढा धोका नाहीये. म्हणजे आपण आता अभ्यास नाही केला, म्हणजे आपण असं अभ्यास सुंदर केला परंतु पास नाही झालो तर मरून जाणार आहे का? नाही. असं काही आहे का? नाहीये. म्हणजे आपल्याला कळालं की आपण इतकं निगेटिव्ह विचार करायची गरज नाहीये. त्यामुळे आपण काय करतो, काळजी कमी करतो आणि देवाचे धन्यवाद मानतो की तुम्हाला ही संधी मिळाली, तुम्ही छान एफर्ट्स घेताय आणि तुम्ही पास होणार आहात किंवा झाले आहात. झाले आहात म्हटलं की आपण शांत होतो, शांत झालो की आपला फोकस राहतो आणि आपल्याकडे आपोआपच ठरवून सकारात्मक विचार येतात. कळतंय का? राईट, या पद्धतीने हा मुद्दा आहे. म्हणून ठरवून ठरवून एफर्ट्स घ्यावे लागतात, कशासाठी एफर्ट्स घ्यावे लागतात? सकारात्मक राहण्यासाठी, सकारात्मक बोलण्यासाठी. आणि काहीच एफर्ट्स न घेता आपण बाय डिफॉल्ट काय असतो? निगेटिव्ह असतो. कळालं का? राईट. त्याच्यामुळे हे सगळ्यात बेसिक आहे आणि याच्यावरून तुम्ही अंदाज घ्या, तुम्हाला शंभर टक्के आणखीन का सकारात्मक विचार करायचा आहे सर, तर तो बाय डिफॉल्ट नाही केला सकारात्मक तर बाय डिफॉल्ट नकारात्मक आपण असतो, म्हणून हा विचार करायचा आहे. कळालं का? Suffering from two years, Rakhi Rakhi Rangari, ठीक आहे ठीक आहे. राखी मॅडम, स्वतःला तुम्ही काय इमॅजिन करत आहात, व्हिज्युअलाइज करा. तुम्ही त्या आजारातून बरे होऊन छानपैकी, समजा चालता येत नसेल, गुडघ्याला त्रास होत असेल तर तुम्ही काहीतरी गेम खेळत आहात, अशा पद्धतीने व्हिज्युअलाइज करा. ट्रीटमेंट चालू राहील का? हो, चालू राहील. ती ट्रीटमेंट थांबवायची, गोळ्या बंद करायच्या असं नाहीये. ठीक आहे, जे काही ते चालू राहील आणि प्लस मी सकारात्मक व्हिज्युअलाइज करेल. जनरली काय होतं, एखादी व्यक्ती आजारी पडते ना, ती करम कायम दोष देत राहते की मलाच का आजारी पडलं, मीच का, मीच मलाच का हे दुःख मिळालं. नाही, जिवंत आहात ना, याचा अर्थ त्याची अजूनही मेहरबानी आहे आपल्यावर, तर आपण जिवंत आहोत. मग याच्यातून बाहेर पडायचं ना तर thank you बोला देवाला की बाबा मी याच्यातून बाहेर पडतेच आहे, एवढ्या औषधं चालू आहे, आजारपण जे आहे ते मी छानपैकी याला सकारात्मक विचारातून मी बरं करते. कळालं का? जर तुम्ही त्यालाच म्हणजे गिल्ट ठेवून त्याच इमोशन्स मध्ये राहणार तर तुम्ही बरे होणार नाही, त्या औषधाचा काहीच परिणाम होणार नाही. कळालं का? आधी खूप रिॲक्ट करत होतो, आता काहीच बोलत नाही, पण मी एकट्यात बसून sorry forgive me. Yes, very good Brijesh, उत्तम. टेस्ट सिरीज मध्ये पन्नास ते साठच्या मध्ये मार्क्स येत आहेत, पंच्याहत्तर टार्गेट आहे. ओपन आईज, सगळ्यात पहिला मुद्दा जो मी सांगतो तुम्हाला, तुम्ही टेस्ट सिरीजची राऊंड जर अकरा ते सॉल्व्ह करत असताना अकरा ते पंधरा सोडवले तर ते अवघड आहे. आलं लक्षात? राईट. मी म्हणेल की तुम्ही साधारणपणे सतरा पासून तर पंचवीस पर्यंत सोडवा, सोळा पासून तर पंचवीस पर्यंत तुम्हाला त्या टेस्ट कम्पॅरेटिव्हली सोप्या जातील, तेवढ्या छानपैकी सोडवा, त्यातून तुम्हाला मार्क्स येतील. Treatment is not working. Rakhi madam, मी तेच सांगायचा प्रयत्न करतोय, तुम्ही सकारात्मक अगोदर त्या त्याला छान फील करा, राईट, की जे काही चालू आहे त्यातून सकारात्मक काहीतरी घडत आहे असा विचार करा. तुम्ही जर मनातूनच कंटिन्युअसली नकारात्मक असाल तर ते नाही वर्कआउट होणार. कळालं का? राईट, ठीक आहे. चला, आलेल्या लोकांचे आभार, thank you. तुम्ही लाईक बटन दाबा. आता मी जो मुद्दा मला पर्टिक्युलरली सांगायचा आहे हा हेल्थसाठी सुद्धा आहे, राईट. आरोग्यासाठी, हेल्थ, वेल्थ, तुमची पोझिशन, राईट, या सगळ्या गोष्टीसाठी तुम्ही वापरू शकता, काही हरकत नाही. माझ्याकडे सर्व काही आहे तर मी का एवढी मेहनत करावी, मी का एवढं कष्ट करावं, असं गैरसमज ब्रेनचा होत नसेल का?
सॉरी, क्वेश्चन चुकीचा असेल कदाचित. राज, म्हणजे काय आहे तुझ्याकडे, म्हणजे काय पाहिजे, आलं लक्षात, राईट? ठीक आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा मेंदूला म्हणता ना की माझ्याकडे आहे, राईट, तर तुमचा मेंदू त्याला तुमच्या विचारांना शिफ्ट करतोय. कुठेही आपण गैरसमजीमध्ये जात नाहीये. आपण असं म्हणतोय की मला देवाने दिलेलं आहे, मग दिलेलं आहे म्हटल्यानंतर आपली काळजी कमी होते, मग आपले एफर्ट्स लागतात. एफर्ट्स घ्यायचे का? हो, एफर्ट्स घेतल्याशिवाय पास होणार आहे का आपण? नाही होणार, बट ऑब्विस आहे. त्याच्यामुळे असं काही गैरसमजीचा मुद्दा येत नाही. तुमचा मेंदू जो आहे ना, तर तुम्ही त्याला जे फीड करणार आहात तो ते वागणार आहे, तसं तो वागणार आहे. आलं लक्षात, राईट? ठीक आहे. चोवीस मध्ये ॲव्हरेज असे मार्क, ओके, सगळ्या चोवीस मध्ये तसे मार्क्स येत आहेत. मला असं वाटतं की एक साधारण रिव्हिजन वाढवा, अजून रिव्हिजन करा आणि मग इम्प्रुव्हमेंट एक दोन एक दोन क्वेश्चनची इम्प्रुव्हमेंट प्रत्येकमध्ये करायला वाव आहे. माझा जी एस खूप पेंडिंग होते म्हणून मी मॅथ्स रिझनिंग थोडा स्टडी केला, अजून पण आहे ना टाइम, स्कोर इन्क्रीज होईल ना? माझा स्कोर सध्या पन्नास येतो आहे. कविता मॅडम, वेळ आहे, एफर्ट्स घ्या, ताकद लावा, राईट? याच्यात दुसरं काहीच नाहीये. तुम्ही ज्या सिलेक्टिव्ह ऑप्शन सब्जेक्टला जास्त रिव्हिजन द्या. मी जे पर्टिक्युलरली सांगत असतो, पॉलिटी, इकॉनॉमिक्स, जॉग्रफी आणि मॅथ्स रिझनिंग याला जास्त भर द्या. याच्यातूनच पन्नास बावन्न पर्यंत जर मार्क काढता आले या साठ पैकी, राईट, तर मग तुम्ही छान पैकी पास होणार आहात, राईट, चांगल्या मार्काने पास होणार आहात. Sir one request please sir, law of attraction series संपली तरी जमेल तसं दहा मिनिट येईल. ब्रिजेश शंभर टक्के येईल, don't worry. Sir टेस्टमध्ये सोपं सोपं रिडिंग चुकलंय, क्वेश्चन चुकत आहे, त्यामुळे काय करू? सौरभ, जे उद्या टेस्टला येणार त्या सगळ्यांसाठी कॉमन सूचना सांगतो. जे लोक उद्या टेस्टला असणार आहेत, उद्याची टेस्ट देणार आहेत, अगोदर अर्धा तास शांत बसा, अर्धा पाऊण तास शांत, अर्धा तास पंधरा मिनिटं शांत बसा. मी क्लासरूम मध्ये उद्या आपल्या सूर्या प्लाझाच्या हॉलमध्ये असणार आहे. आपला बाकीच्या ठिकाणी मी तिथे तिथे फॅकल्टी पाठवेल, तिथे तिथे तुम्ही दहा पंधरा मिनिटं अगोदर शांत बसा, छानपैकी एक्झिक्यूट करा. जे एक तास इन्व्हॉल्व राहा रिडिंगमध्ये. माझं म्हणणं आहे की एखादं विधान आलं ना, तर एखाद्या विधानाच्या सुरुवातीपासून मी इथून सुरू केलं ना की असं पूर्ण वाचत वाचत कीवर्ड जोपर्यंत खाली येत नाही तोपर्यंत मी गोल करत राहतो आणि मग निष्कर्ष काढतो आणि मग मी माझ्या आन्सरवर गोल करतो. म्हणजे माझा पेन मी उचलतच नाही पूर्ण क्वेश्चन रीड करत असताना, त्यामुळे माझी सिली मिस्टेक कमी असते. त्यामुळे तुम्ही तसं बघा, तुम्हाला ते वर्कआउट होईल का? येस, ठीक आहे. चला, जेवढे काही टेस्टचे लोक आहेत पब्लिक, आपण उद्या भेटू. बाकीच्या लोकांसाठी आपण उद्या मी दुपारी उपलब्ध राहायचा प्रयत्न करतो. उद्या संडे आहे तर थोडासा वेळ दुपारी मी असेल. बाकी तुम्ही एफर्ट्स घेत राहा. आपण आज याच पद्धतीने आपण भेटत राहू. उद्यासाठी नवीन टॉपिक असेल किंवा रिव्ह्यू असेल, जो काय आहे मी तुम्हाला उद्या कळवतो. आता सध्या thank you very much, all the very best. छानपैकी प्रिपरेशन करत राहा, आरोग्य सांभाळा, एक्झाम जवळ आली आहे, जास्त वेळ जागू नका, झोप चांगली घ्या. मी सांगितलं बाहेर थंडी पडते आहे तर सात ते आठ तास निवांत झोपा. आता खूप जास्त पॅनिक व्हायचं नाहीये आणि खूप जास्त धावायचं नाहीये. आहे ते छानपैकी छानपैकी तुम्ही रिव्हिजन करत राहा. आता तुम्ही शांत राहिलात, शांत झोपलात तर तुमच्या मेंदूला प्रोसेसिंग करायला वेळ मिळतो आणि मग तुम्ही एक्झामला छानपैकी जाता. आलं लक्षात? राईट. तुम्हा सर्वांचे आभार, तुम्ही आलात. Thank you very much, all the very best. ठीक आहे, चलो बाय, भेटूयात उद्या परत एकदा. मी उद्याचा वेळ कळवेल. Thank you, thank you, all the very best, thank you. चलो बाय.